नमस्कार मंडळी, JAYSHREE Vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन असा ब्लॉग घेऊन आलेला आहे. तर आम्ही आहे गावी आता. तर गावी आज सकाळी सकाळी मस्त असा मटणाचा बेत होता, म्हणजे मटण आणि भाकरी करायची होती. तर आज आई आमची मस्त अशी चुलीवर मटण आणि भाकरी करते. तर तुम्ही बघू शकता इकडे मटण घेतलेलं आहे. सकाळी सकाळी मस्त ताजं मटण आहे, इथेच कापलं जातं बोकड आणि त्याचंच मटण घेतलेलं आहे. तर त्यामध्ये घालून घ्यायचं चवीनुसार मीठ. ते मटणमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ हे आम्ही जाडवालं वापरले, गावी हे मीठ लगेच अवेलेबल होतं, तर ते मीठ घेतलं आहे. तसंच त्यामध्ये हळद घालून घेतली, धने पावडर 2 चम्मच घालून घ्यायची. तसंच यामध्ये 1 चम्मच लाल तिखट घालून घेते. माझ्या पप्पाला जास्त साधंच मटण आवडतं, जास्त मसाला वगैरे आवडत नाही आहे. आणि 1 चम्मच मटण मसाला घालून घ्यायचा. त्याला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं असं साईडला ठेवून द्यायचं. जास्त वेळ पण गरज नाही ठेवायची, 5-10 मिनटं ठेवलं तरी चालेल. तर इकडे मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आता. आणि त्याला आता आपण साईडला ठेवून देऊया. चुलीवरच्या मटणाची खूप छान अशी टेस्ट लागते, खूप सोपी पद्धत असते आणि म्हणजे त्याला जास्त साहित्य पण वापरलं जात नाही आहे, तरी पण खूप छान अशी भाजी रेडी होते आपली चुलीवर बनवल्यामुळे. तर इकडे हे मसाल्यामध्ये मिक्स करून ठेवलं आहे आणि आता आपण ह्याला साईडला ठेवून देऊया. आणि इकडे एक छोटासा आपण मसाला रेडी करणार आहे. तर त्यासाठी लसूण, खोबरं आणि तीळ घेतले होतं, त्याला मिक्सरला बारीक करून घेतलं. तर लगेच इकडे मम्मीने आधी चूल पेटवली होती, लगेच तेल घालून घेतलं तिने. मी वाटण करत होती तोपर्यंतच तिनं तेल घालून घेतलेलं टोपामध्ये. त्याच्यामध्ये जो मसाला आहे तर तो घालून घेतला. मसाला चांगला भाजून घ्यायचा. जो आपण मसाला तीळ, खोबरं आणि लसणाचा आहे तर तोच घालून घेतला आहे. जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही घालू शकता. तर ह्याला मस्त असा भाजून घ्यायचा मसाला. आता मम्मी मस्त अशी जेवण बनवत होती आणि आम्ही तिच्या बाजूला बसून तिच्याशी गप्पा मारत होते. तर मसाला भाजला की तिने जे आपण मटण ठेवलं होतं साईडला मसाल्यामध्ये मिक्स करून, तर ते त्यामध्ये घालून घेतलं आणि त्यालाही चांगलं तेलामध्ये तिने परतून घेतलं. धूर खूप लागत होता, कारण अगोदर पाऊस येऊन गेला होता रात्री आणि सकाळी चूल पेटवली तर त्याच्यामुळे धूर खूप होत होता, कारण जे जळण असतं तर ते ओलं झालं होतं. तर मस्त असं मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं. भाजी करत करत मम्मीसोबत गप्पा पण चालल्या होत्या माझ्या.
काय कळत नाही आता. सगळे 2 तास.
पितळी मोठी पाहिजे होती बाई, ही पितळी बसत नाही. त्याला काय खूप चालते जवळ अडकावायचं घाला.
हे तर नसतील शरड कापत, मुंबईला कापते.
ते की.
मटण चांगलं वाफलून घेतलं की मग त्यामध्ये आधी वरती ताटामध्ये त्याने पाणी ठेवलं होतं, तर ते पाणी घालून घ्यायचं आणि मटण चांगलं शिजवून घ्यायचं.
बाई, चटणी याच्या सगळे टाकले का काय सांगतो?
नाही, चटणी नाही टाकली मी.
म्हणजे कसलं एवढं मिठात कसं दिसत नाही?
मटण मसाला टाकलाय मी ह्याच्यात.
बरं, आज येत आहे ना, तर गुरु मला सोड लागते का तिथं खाली काढलं खाली तर थांबत नाही ते पण
कुठं खाली?
करणार वाटलं ते पाणी ह्या उतरते.
मटण मसाला टाकलाय मी त्याच्यात. ते ह्याच्यामध्ये मटण मसालाच भरलाय ना तो?
हो.
तोच टाकलाय. हळद, मटण मसाला, मीठ.
पण ह्याला आधीच कुठं आला घेऊन?
लाल तिखट, धने पावडर, चटणी आपली नाही टाकली.
न अन्नाला काय दिलं का हे?
कशाला अन्नाचं पेट झालं ते गेलं का यावं करतो तुझं काम.
थोड्या पाण्यामध्ये मटण शिजवून घेतलं की त्यामध्ये एका साईडला गरम पाणी करून घेतले होतं आणि तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे तेवढं पाणी घालून घेतलं आहे त्यामध्ये.
शिजणार नाही.
आणि आता भाजी आपण चांगली शिजवून घ्यायची. तर इकडे भाजी शिजली होती, तर लगेच इकडे माझ्या मम्मीने भाकरी पण एका साईडला करायला घेतल्या. तर लगेच तिकडे साईडला भाजी उतरून ठेवली आणि लगेच तिकडे भाकरी पण करायला लागली.
एवढं मोठं
तिला सवय झाली आहे तेच.
ते दुसऱ्या पसरे
काय फोटो काढून घेते का?
हिली बनवायची आहे.
गावी गेलं की आईच्या हातचं आयतं खायला खूप मजा येते,
आके
खायचं बाकी तुझी काय.
म्हणजे असं काहीच करू वाटत नाही, खूप कंटाळा येतो, न काम करता
मग आंघोळ
आणि मग ब्रश.
खूप कंटाळा येतो.
केळी मला त्यांचं त्यांना काय 5 वाजले तर काय आहे?
पाच.
ऐ,
हा.
तर इकडे ती भाकरी करत होती मस्त अशा, खूप मोठ्या भाकरी करते माझी
माऊली आले बी पिवळा नुसती आणायला जायचं का?
चाललो मी, येणार आहे का मग?
मम्मी.
बिवळा जायचं आहे आणायला, पण आता आमच्याकडं काय सुद्धा नाही, पगार झाला नाही जम.
तर अशा प्रकारे आम्ही आज मटण आणि भाकरीचा बेत केला होता.
लय ठेवलं नाही लय, थोडं थोडं ठेवलंय.
कुठं मग आम्हाला कुठं, आम्ही कुठलं बँक
मग तेच म्हणतो, येणार असला तर.
नाही तर आमचं रोख असतं.
रोख असल्यावर काय माणूस कुठनं बी आणतो.
कुठनं बँक तुझे कालवण आता.
मग.
तू दोन भाकर.
अख्खा भाजी खात नाही.
नाही ना, ते कोणच खात नाही,
होय.
चौघच खात.
तर एकदम साध्या पद्धतीने अशी आपली मटण भाकरी रेडी झालेली आहे. तर चुलीवरती जेवण खूप छान लागतं, म्हणजे तुम्ही कमी मसाले वापरून बनवलं तरी पण खूप छान अशी टेस्ट लागते. म्हणजे कोणती पण भाजी बनवा तुम्ही, चुलीवरच्या जेवणाची चवच न्यारी असते. तर यानंतर मी काही व्हिडिओ घेतले नाही आहेत, तर आपला हा पण ब्लॉग येथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.